सुप्रिया सुळे यांना प्रचंड राग आलेला आहे आणि त्यांनी आपला संताप व्यक्त केलेला आहे. त्या चक्क आपल्या पित्यावर म्हणजे sharad pawar यांच्यावर चिडल्या. किती हा मानभावीपणा. बरं, त्या आपल्या वडिलांवर म्हणजेच sharad pawar यांच्यावर का चिडल्या, तर sharad pawar खूप सभा घेत आहेत म्हणून. सुप्रिया सुळे यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते एकदा नीट काळजीपूर्वक ऐका. सुप्रिया सुळे म्हणतात की काल रात्री माझं sharad pawar यांच्यासोबत भांडण झालं. काल त्यांनी एका दिवसात 7 सभा घेतल्या. मी काल त्यांच्यावर आवाज चढवला. मी म्हणाले काय चाललंय हे? ते म्हणाले तू गप्प बस, हे सगळं कशासाठी सुरू आहे? मी काय मुख्यमंत्री होणार आहे का? फक्त राज्यात चांगली सत्ता येऊ दे आणि शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव येऊ दे यासाठी मी लढतोय. 80 वर्षाच्या योद्ध्याने परत सगळं उभं करून दाखवलं, असं सुप्रिया सुळे यांचं म्हणणं आहे. आता यातला मानभावीपणा लक्षात घ्या. सुप्रिया सुळे म्हणतात की मी sharad pawar यांच्यावर चिडले, आवाज वाढवला आणि त्यांना ओरडले की काय चाललंय हे, कशासाठी करताय तुम्ही इतक्या सभा? sharad pawar म्हणतात की मला राज्यामध्ये चांगली सत्ता आणायची आहे, मुख्यमंत्री थोडी बनायचंय मला, मला बळीराजाच्या भावाला हमी भाव द्यायचा आहे. आणि पुढे सुप्रिया सुळे म्हणतात की 80 वर्षाच्या योद्ध्याने सगळं पुन्हा उभं करून दाखवलं. काय उभं करून दाखवलं? वक्फ बोर्डाच्या मागण्या मान्य करणं म्हणजे सगळं उभं करून दाखवलंय का? मुस्लिमांच्या सगळ्या मागण्या मान्य करणं म्हणजे सगळं उभं करून दाखवलंय का? सुप्रिया सुळे यांचा राग यासाठी अनावर झाला की sharad pawar यांनी एका दिवसात 7 सभा घेतल्या. अहो, यातूनच लक्षात येतं की यांच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीमध्ये यांनी काय काम केलंय महाराष्ट्रासाठी आणि म्हणूनच यांना या वयामध्ये सुद्धा इतकी पायपीट करावी लागत आहे आणि इतक्या सभा घ्याव्या लागत आहेत. जर sharad pawar 4 वेळा मुख्यमंत्री असताना तेव्हाच जर त्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा सोडवला असता, आपण मुख्यमंत्री असतानाच जर त्यांनी मराठ्यांना आरक्षण लागू केलं असतं तर वयाच्या 80 वर्ष पार केल्यानंतर सुद्धा त्यांना अशी पायपीट करावी लागली असती का? sharad pawar जेव्हा देशाचे कृषी मंत्री होते तेव्हा देशभरामध्ये शेतकऱ्यांच्या सगळ्यात जास्त आत्महत्या झालेल्या आहेत. हा ट्रॅक रेकॉर्ड आहे, गुगल करून बघा मित्रांनो, सगळं लक्षात येईल लगेच. 3.5 जिल्हे सोडले तर sharad pawar यांनी आपल्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीसाठी महाराष्ट्रामध्ये काय केलेलं आहे? मराठवाड्याचा विचका करून ठेवलेला आहे, जातीपातीमध्ये भांडणं लावलेली आहेत, महाराष्ट्रामध्ये पराकोटीचा जातीयवाद पसरवलेला आहे, प्रत्येक वेळी हिंदू धर्मावर, हिंदू देवी देवतांवर टिंगलटवाळी केलेली आहे. मी तुमच्या देवांचा बाप आहे असं जाहीरपणे बोललेले आहेत. या व्यतिरिक्त जेव्हा त्यांना अयोध्येतील प्रभू श्री राम मंदिराच्या अनावरण सोहळ्याचं निमंत्रण मिळालं तेव्हा ते बोलले की मी आत्ता येणार नाही, मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी येईन. मात्र अजूनही हे प्रभू श्रीरामाचं दर्शन घ्यायला अयोध्येमध्ये गेले नाहीत. मात्र इफ्तार पार्ट्यांना हे न चुकता जातात. दगडूशेठ हलवाईचं दर्शन घेण्या अगोदर हे म्हणतात की मी मंदिरात येणार नाही कारण मी मटण खाल्लेलं आहे. अहो तुम्ही मटण खा नाही तर चिकन खा, तुम्ही तर देवांचे बाप आहात ना, तुम्हाला कोण अडवणार होतं? सुप्रिया सुळे म्हणतात की sharad pawar असं बोलले की मला काय आता मुख्यमंत्री व्हायचंय का? sharad pawar यांना मुख्यमंत्री व्हायचंच नाहीये, त्यांना त्यांच्या भावी मुख्यमंत्री असलेल्या मुलीला मुख्यमंत्री करायचंय, म्हणून हा सगळा आटापिटा चालू आहे. हे विधान करून सुप्रिया सुळे यांनी एक प्रकारे आपण भावी मुख्यमंत्री आहोत हे जाहीर करून टाकलेलं आहे. मात्र ज्याप्रमाणे sharad pawar हे कायम भावी पंतप्रधान राहिलेले आहेत, त्याचप्रमाणे सुप्रिया सुळे या सुद्धा maharashtra राज्याच्या आजीवन भावी मुख्यमंत्री असणार आहेत. आता पुढे सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं आहे की sharad pawar यांनी दिवसातून 7 सभा घेतल्या म्हणून माझा राग अनावर झाला. ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे त्याचा राग कसा काय आला तुम्हाला? या वयामध्ये सुद्धा तुमचं राजकीय भवितव्य वाचवण्यासाठी, तुमचं राजकीय करिअर वाचवण्यासाठी sharad pawar यांना वयाच्या 80व्या वर्षात दिवसाला 7-7 सभा घ्याव्या लागतायत. sharad pawar हे काही महाराष्ट्राच्या जनतेसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी किंवा सामान्य लोकांसाठी या सभा घेत नाहीयेत, तर ते तुमचं राजकीय भविष्य वाचावं म्हणून ही सगळी पायपीट करत आहेत. आणि ज्या गोष्टीची आपल्याला शरम वाटली पाहिजे त्या गोष्टीचा तुम्हाला संताप वाटतो, कमाल आहे. खरं तर सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड यांनीच sharad pawar यांचं मार्केटिंग करून ठेवलेलं आहे. जितेंद्र आव्हाड सुद्धा ओरडून ओरडून सांगतात की साहेब बघा किती ऊर्जावान आहेत, साहेब बघा दिवसाला किती सभा घेतायत. अरे साहेबांना सांग की आता मग जरा घरी बसा म्हणून आराम करा. सुप्रिया सुळे, जितुद्दीन आव्हाड यांनी आता sharad pawar साहेब यांना सांगायला पाहिजे की साहेब आम्ही तुमच्या मुशीत तयार झालेलो आहोत, तुमच्या मार्गदर्शनात तयार झालेलो आहोत, आमच्यावर तुमचे संस्कार आहेत, तुम्ही आता घरामध्ये बसा. जातीवादाचं जे विष पेरायचं आहे ते आता आम्ही पेरतो, तुम्ही पेरू नका. sharad pawar जर 7-7 सभा घेत आहेत तर मग सुप्रिया सुळे का घेत नाहीयेत? सुप्रिया सुळे, जितुद्दीन आव्हाड यांनी sharad pawar यांच्या या सगळ्या सभा वाटून घेतल्या पाहिजेत आणि स्वतः जास्त सभा घेतल्या पाहिजेत. जर गरज पडली तर आंतरवली सराटीतून एखादा तुतारी वादक आणला पाहिजे, पण तो तुतारी वादक त्यांना भिन्ना मन्ना चिन्ना फन्ना कन्ना या पलीकडे काहीच बोलत नाही, त्यामुळे त्या तुतारी वादकाला तर यांना प्रचारामध्ये उतरवता येत नाहीये. शिवाय त्या तुतारी वादकाने तर आधीच जाहीर करून टाकलेलं आहे की मी कोणालाही पाठिंबा देत नाहीये किंवा माझा कोणालाही विरोध नाहीये, ज्यांना पाडायचंय त्यांना पाडा, ज्यांना निवडून आणायचंय त्यांना निवडून आणा. त्यामुळे सुप्रिया सुळे यांचा आणखी एक खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. सुप्रिया सुळे म्हटल्या की मी sharad pawar यांच्यावर आवाज चढवला, चला या पृथ्वी तलावर कोणीतरी असं आहे जे sharad pawar यांच्यावर आवाज चढवून बोलतं. खरं तर सुप्रिया सुळे यांना असं दाखवून द्यायचं आहे की बघा मला माझ्या वडिलांची किती काळजी आहे. पण सुप्रिया सुळे, आपल्या पित्याची जर तुम्हाला खरंच काळजी असती तर तुम्ही आपल्या पित्याला अगोदरच सांगितलं असतं की बाबा आता बस झालं बरं, आता आराम करा तुम्ही, आम्ही आहोत ना, आम्ही बघतो. हे असतं एखाद्या कर्तव्यदक्ष आणि संस्कारी मुलीचं लक्षण. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सभांमधून sharad pawar असं म्हणत आहेत की मला महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा आहे.
आता ह्यांना जर महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा आहे तर तो चेहरा कोणासारखा करायचा बाबा यांना, हा सगळ्यात मोठा प्रश्न जनतेला पडलेला आहे. चेहरा बदलायचा इथपर्यंत ठीक आहे, पण तो बदललेला चेहरा कोणाच्या चेहऱ्यासारखा असणार आहे हे सुद्धा एकदा जाहीर करून टाका ना. मराठा आरक्षणाचा प्रश्न जेव्हा ऐरणीवर आला आणि पत्रकारांनी जेव्हा शरद पवार यांना प्रश्न विचारला तेव्हा शरद पवार यांनी थेट लगेच केंद्र सरकारकडे बोट दाखवलं आणि सांगितलं की केंद्र सरकारने या प्रश्नामध्ये लक्ष घातलं पाहिजे. अहो पण मग तुमचा या गोष्टीवर, या घटनेवर, या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर स्टँड काय आहे हे जाहीर करा ना तुम्ही. तुमच्या इतक्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीमध्ये तुम्हाला पायपीट करावी लागते, तुम्हाला अजूनही तकतक करावी लागते, तुम्हाला अजूनही हे सांगावं लागतं की शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे किंवा शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे. अहो मग 60 वर्षामध्ये तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलं? म्हणजे तुम्ही जेव्हा महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री होतात, तुम्ही जेव्हा देशाचे एक कृषी मंत्री होतात, तेव्हा देशातला आणि राज्यातला शेतकरी काय हेलिकॉप्टरने फवारणी करत होता का शेतामध्ये? अहो तुमच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीमध्ये तुम्ही कधी दिवसाला मोटारीनं पाणी द्यावं शेतकऱ्यांना याची सोय केलेली नाहीये, जी आत्ताच्या महायुती सरकारनं केलेली आहे. रात्री शेताला पाणी द्यायला गेलेल्या कितीतरी जणांना साप चावलेला आहे, ज्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. तुमच्याच प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीमध्ये शेतकऱ्याच्या शेती पंपाला दिवसा वीज दिली जात नव्हती, रात्री वीज दिली जात होती. यांना म्हणे महाराष्ट्रामध्ये चांगलं सरकार आणायचं आहे. 2.5 वर्षांच्या भकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये बघितलंय महाराष्ट्रानं चांगलं सरकार म्हणजे काय. सुप्रिया सुळे यांना शरद पवार यांच्यावर चिडावं लागतं, सुप्रिया सुळे यांना शरद पवार यांच्यावर आवाज चढवावा लागतो. यातून सिद्ध होतं की जयंत पाटील, जितुद्दीन आव्हाड, अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे आणि यांच्यासोबतचे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे सगळे समर्थक, पाठीराखे किंवा यांचे स्टार प्रचारक हे कुचकामी आहेत, हे काहीच कामाचे नाहीत. यांच्याकडे फक्त आणि फक्त एकच माणूस आहे ज्याचं नाव आहे शरद पवार आणि तोच माणूस बिचारा पायाला भिंगरी लागल्यागत महाराष्ट्रभर फिरून सभा घेतोय. म्हणजे जयंत पाटील, अमोल कोल्हे, जितुद्दीन आव्हाड, सुप्रिया सुळे हे सगळे जण फेल आहेत, हे सगळे जण बोगस आहेत, हेच सुप्रिया सुळे यांच्या बोलण्यातून सिद्ध होतं. मित्रांनो, या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये मोकळेपणानं मांडायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. सुप्रिया सुळे यांनी मानभावीपणा करत पुन्हा एकदा शरद पवारांची मला किती काळजी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र यांना जर खरंच शरद पवार साहेबांची काळजी असती तर यांनी शरद पवार साहेबांना या वयामध्ये इतकी धावपळ करूच दिली नसती. एका प्रेमळ मुलीने आपल्या पित्याची सेवा करायला हवी, मात्र या वयामध्ये देखील आपलं राजकीय भविष्य वाचवण्यासाठी सुप्रिया सुळे शरद पवार साहेब यांना एक प्रकारे प्रोत्साहनच देत आहेत की बाबा प्लीज अजून एक 2-3 सभा वाढवा ना बाबा, प्लीज प्लीज प्लीज. आणि पवार म्हणतात की मला अजून खूप काम करायचंय. काम करायचंय म्हणजे काय करायचंय? महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं जे विष पेरण्यात आलेलं आहे ते आणखी खोल पेरायचंय, बस, बाकी काही नाही. पण मित्रांनो लक्षात ठेवा, 20 नोव्हेंबरला मतदान करताना आपण स्वाभिमानी हिंदू आहोत इतकंच लक्षात ठेवायचं आणि मतदान करायचं. त्याचं कारण असं आहे की या लोकांनी महाराष्ट्रामध्ये जातीयवादाचं जे विष पेरलेलं आहे ते कमी करण्याचं काम आता आपल्यालाच करावं लागणार आहे. समाजातील सलोखा कायम ठेवणं हे आपल्याच हातात आहे आणि ते एक सुयोग्य शासन जर या राज्यात असेल तरच शक्य आहे. म्हणूनच पुन्हा पुन्हा विनंती आहे, मतदान करत असताना आपण हिंदू आहोत एवढंच लक्षात ठेवा आणि मतदान करा. हिंदूंची एकी वाढवण्यासाठी प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर नुकताच तथाकथित राष्ट्रपित्याने भ्रष्ट केलेलं करोडोंचं आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्री रामांचं पवित्र आणि मूळ स्वरूपातील राम भजन सादर करण्यात आलेलं आहे. ज्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. पवित्र मूळ राम भजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा, त्यांच्यावर सुद्धा चांगले संस्कार करा. ही आपली नैतिक जबाबदारी आहे. ईश्वर अल्लाह तेरो नाम म्हणण्याची अजिबातच गरज नाही. सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम म्हणू शकतो आपण. भ्रष्ट भजन गायल्याने रामाची कृपा होईल का? तेव्हा मूळ आणि पवित्र भजनच गा आणि लोकांना सुद्धा तेच गायला सांगा. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हा व्हिडिओ आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा आणि त्यांना देखील हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या अर्थार्जनाच्या नव्या योजना, नव्या संकल्पना आपण लवकरच अंमलात आणत आहोत, ज्यासाठी तुमची साथ आणि तुमचा पाठिंबा असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे, MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुरू करण्यात आलेली आहे. ती मेंबरशिप आवर्जून घ्या, ज्याचं सन्मान शुल्क खूप कमी ठेवण्यात आलेलं आहे. संसाधनांची आणि अनेक गोष्टींची पूर्तता करण्यासाठी आपल्याला आर्थिक सक्षम असणं देखील गरजेचंच आहे. त्यासाठी महाप्रपंचची मेंबरशिप नक्की घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.